हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या पिल्लांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा vlogमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे sakkhhyabahinisakkhhyajava. तर सुंदर अशा पवित्र दिवसाची आज सुरुवात झालेली आहे. आज आहे आपल्या गौरींचं आगमनाचा दिवस आणि ज्या ज्या ताईंच्या घरी गौरी बसतात तर सगळ्यांची आंधळ उडालेली असणार आहे गौरीच्या स्वागताची, ज्याला आपण महालक्ष्मी सुद्धा म्हणतो ताईंनो. तर सध्या पाऊस तर सगळीकडे चालूच आहे, पण आज जरा पाऊस कालपासून थोडंसं उघड दिलेलं आहे पावसाने, त्याच्यामुळे छान वाटतंय. कालचा छान असं ऊन पडलं होतं. सकाळ सकाळ म्हटलं चला अंगण स्वच्छ करून घ्यावं. काल वारा पण इतका सुटला सकाळी, असं वाटलं पाऊस येईल, पण नाही आला, उघडून गेला सगळा पाऊस आणि मस्त सगळं वातावरण छान झालं, सुकं सुकं सगळीकडे. ओलं असलं की काही करायची पण इच्छा होत नाही, चिडचिड होऊन जाते. सकाळ सकाळ छान असं सडा रांगोळी करून घेतलेली आहे. आणि जसं की काल 2 दिवसापासून तुम्ही पाहताय महालक्ष्मी किंवा मग गौरीचं आपलं चालू आहे डेकोरेशन वगैरे खूप साध्या पद्धतीने, कारण ह्या वर्षी काही इतकं करायचं नाही, पण पुढच्या वर्षी नक्कीच जी पण कसर राहिलेली आहे ना ती नक्कीच पूर्ण करणार आहोत. कारण जसं बसवतो तसं आत्तापर्यंत असं झालं नाही आणि मनामध्ये खूप खंत अशी चुटपुट लागते मला तरी की खूप आपण म्हणजे याच्या पद्धतीने खूप असं साध्या याच्यामध्ये करतोय, पण बऱ्याच ताई म्हणल्या काही नाही असू दे, साधं पण छान झालंय. आणि दुसरी एक गोष्ट की ताईंनो आजचा आपला व्हिडिओ थोडासा उशीर होतोय, तर तो का की आज आपल्या गौरी, काल गौरी तर हा व्हिडिओ तर कालचाच आहे, पण आज गौरींचं महाभोजन होतं, आपल्या महालक्ष्मी मातेचं महाभोजन होतं. आणि मग सकाळी सगळ्या सुवासिनी वगैरे 12च्या आत जेवू घालणं, पोळ्याचा स्वयंपाक वगैरे ते करून मग हा व्हिडिओ 1च्या नंतर एडिट करते ताईंनो. आणि मग हा तुम्हाला आता येणार आहे. म्हणलं सगळ्या सासांचा सासरवास लक्षात ठेवता, जस्ट कॉमेडीवर का ताईंनो व्हिडिओ सोडला पाहिजे, नाही तर बऱ्याचशा ताई वाट पाहतात आणि कुठेतरी तुमच्या भावनांची कदर आहे, त्यामुळे म्हटलं चला पटकन का छोटासा का होईना जेवढा होईल तेवढा व्हिडिओ आपल्या ताईंसाठी सोडावं की ज्यांना रोज व्हिडिओ पाहायची सवय लागलेली आहे. म्हणून म्हटलं पटकन स्वातीला म्हटलं तू भांडे घासून घे आणि मी तोपर्यंत व्हिडिओ एडिट करते. तर सकाळची छान अशी पूजा वगैरे, जसं की काही घरामध्ये शुभ कार्य कुठलीही पूजा असली की आपण हळदीचं लेपन करतो, रोज नाही करत, गुरुवारी. आणि असं काही एखादा आपला सण असला किंवा घरात एखादी पूजा असली तर मग त्यावेळेस आवर्जून करतो, कारण रोज वेळ मिळत नाही. करायची तर इच्छा आहे ताईंनो रोज, कारण ते खूप चांगलं असतं, खूप शुभ असतं. ज्या ताईंना वेळ मिळतो त्यांनी नक्कीच रोज करा हळदीचं लेपन, खूप छान असतं केलेलं. छान असं हळदीचं लेपन होईपर्यंत इकडं तोपर्यंत मी बाकीची आतमध्ये स्वयंपाक याची आपल्या गौरीची आगमनाची तयारी करून घेतली. तर असे हे कुंकवाचं पाणी करून घेतात पाहता ताईंनो. आता सगळ्याच ताई बसवतात, 80% त्यांना माहिती असणार आहे.
ठसे उमटवण्यासाठी छान असं उंबरठ्याचं पूजन इथं झालेलं आहे. आणि ज्या सणाचे आपण जवळ गणपती बाप्पा जवळ येताना पहा 2 ते 3 महिने अगोदर मस्त अशी तयारी करतो ना, की इतकी जोमाने सगळ्यांचीच तयारी चालू असायला. ज्या ताई गौरी बसवतात त्यांची तर असतेच, पण ज्या नाही बसत फक्त गणपती बाप्पा ज्यांच्या घरी येतात त्यांचं सुद्धा ह्या वर्षी डेकोरेशन कसं करायचं, कुठल्या पद्धतीचं करायचं, काहीतरी वेगळं करू, असं आपण यूट्यूबवर याच्यावरती सर्च करत राहतो. आणि खरं सांगू का ताईंनो, ह्या वर्षी ना एक छान अशी थीम करायचा आमचा प्लॅनिंग होता. एका ताईंनी खूप छान असं गेल्या वर्षी पहा त्यांचं गौरी गणपतीचं डेकोरेशनचा आपल्याला एक छोटासा व्हिडिओ सेंड केला होता आणि तो खरंच इतका सुंदर होता ना की ते पाहून आम्हाला असं वाटलं होतं की पुढच्या वर्षी आपण ह्या पद्धतीचं करावं. पण आता नेक्स्ट इयर नक्कीच 2-3 ताईंनी पाठवलं होतं, पण एका ताईंचं मला फार आवडला होता, खूप छान अशी त्यांनी थीम तयार केली होती. तर नेक्स्ट वर्ष पुढच्या वर्षी आपण नक्कीच करूयात काहीतरी वेगळं. तर ह्या वर्षी फुलांची पण थोडीशी हेच आहे बरं का, कारण फुलांना ह्या बहुतेक पाणी न मिळालं नाही, थोडेसे असे पोसले गेले नाही, छोटे छोटेच राहिलेले आहेत. छान असं पहा इथं मग 5 सुवासिनी आल्या. आता सगळ्यात शेतकरी ताई आहेत म्हटलं सगळ्यांनाच कुठंतरी सावडीने कुठंतरी यांनी शेतामध्ये जावं लागतं. तर छान असं पहा तिथलं तिथं पूजा करून घेतली. जास्त ह्यावेळेस काहीच म्हणजे ढांगाढोंगा जे आपण म्हणतो ना वाजत गाजत तसा काहीच प्रकार झाला नाही. एकदम असं आहे म्हणून सुद्धा वाटा नाही, इतकं साधं सरळ सोप्या पद्धतीने चाललंय. पण देवाला फक्त भक्तिभाव महत्त्वाचा असतो हे मात्र खरं आहे. आता ज्याच्याकडे आहे ते करतात सगळंजण, डेकोरेशन म्हणा किंवा कुठलं काही जी पण हौस असते ती ज्याच्याकडे आहे ते करतं. पण आता ज्यांच्याकडे नाहीच पण त्यांना देव बसवायची इच्छा आहे तर मग त्या ताई अशा ताईंचं काय, तर त्या साध्या सोप्या सरळ पद्धतीने बसवलं. देवाला भक्तिभाव महत्त्वाचा आहे, त्यातच सगळं हे आहे. आता खरं तर ताईंनो गौरी आगमनाची पद्धत किंवा गौरी बसवण्याची पद्धत किंवा प्रत्येकाचं म्हणजे आता जसं आपण हे पहिल्यापासून पाहत आलेलो आहोत तसं आपण करतो. आता ज्याच्या त्याच्या पद्धती वेगळ्या असतील, काही चूक भूक झाली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आपण पुढच्या वर्षी थोडंसं हे करण्याचा प्रयत्न करू, सुधरवण्याचा. पण आता हे अशा पद्धतीने आम्ही बसवतो पहिल्यापासनं, तर मग आता तसंच आम्ही हे म्हणजे जसं पाहिलंय लहानपणापासून बसवताना तर तसंच बसवतोय. प्रत्येकाची पद्धत वेगळी वेगळी असू शकते ताईंनो. तर चला छान असं मस्त गौरींचं घरामध्ये आगमन झालेलं आहे. जो आपला धान्याचा कळस असतो तो हे करून, ज्याला आपल्या शुद्ध मराठी भाषेमध्ये आपण म्हणतो मापटं ओलांडून, म्हणजे धान्याचं मापटं हे ओलांडलेलं चांगलं असतं. ज्यावेळेस नवीन नवरी घरामध्ये येते त्यावेळेस हे असं मापटं ओलांडूनच येते. तशाच पद्धतीने पहा छान असं गौरींचं इथे हे झालेलं आहे. मुखवटे छान पद्धतीने पहा मातीचेच आहेत आमचे. आम्ही जसं की म्हटलं पितळाचे पण बसवलेले, म्हणजे बहुतेक लोक पितळाचे हे करतात, पण मलाच पर्सनली मातीचे आवडतात, कारण पितळांपेक्षा मातीच्या मुखवट्यांमध्ये जी सुंदरता आहे, जो रेखीव काम आहे, जे म्हणजे जसं ते दिसतात तसे ते मातीचेच छान येतं. पितळांच्या याच्यामध्ये इतकं अट्रॅक्शन नसतं, दिसायला एवढं ते सुंदर दिसत नाही. म्हणून खरं तर पितळाचेच मुखवटे बसवले पाहिजे असं म्हणतात. आता मातीचे पण बसवतात, पण मला मातीचेच आवडतात. म्हणून आम्ही काय करतो की आता हे आम्ही गेल्या वर्षीच आणले होते, तर मग त्याच्यामुळं मातीचेच बसवतो, कारण माती इतके पितळेच्या गौरी सुंदर दिसत नाहीत त्यामुळं. तर ज्वेलरी ह्यावेळेस थोडीशी वेगळी घातली, काही ती काही वेगळी असं काहीतरी करून घातलंय. आता पुढच्या वर्षी पाहू, काहीतरी वेगळी ज्वेलरीसुद्धा आणण्याचा प्रयत्न करू.
हे मम्मी आणि हे मी आहे आणि हे आई आणि हे रुद्र आहे.
ते मला लय वेळची विचारतोय की मम्मी याच्यातलं तू कोणती आहे, तू कोणती आहे. मी म्हणलं तूच सांग तू कोणती आहे. तर ते म्हणला की ऑरेंज कलरची साडीवाली तू आहे आणि हे मी आहे, म्हणजे हा ध्रुव आहे आणि ही आई आहे ते म्हणतो, आणि हे रुद्रबाई आहे. लाईट पण गेली बघा. तर बरं झालं आज पाऊस वगैरे काय आला नाही, नाही तर मग लय पावसाची झिमझिम झिमझिम चालूच असती कंटिन्यू. तर आता झालंय व्यवस्थित बसून. आता नैवेद्य यांना दाखवायचा आहे, चहा वगैरे पाणी, आणि त्याच्यानंतर मग भाजी भाकरीचा नैवेद्य वगैरे दाखवायचा आहे, का नाही ताई? तर चला त्याच्यानंतर बघा वाजले तर 7:45 आणि आज निघालेलो आहोत बाहेर जेवायला. आता बाहेर जेवायला म्हणजे जे वस्तीवरती गणपतीचं मंडळ आहे तर तिथं महाप्रसाद आहे आज. तर आता गणपतीचं मंडळ मानल्याच्या नंतर पोरं पोरं बसून मिळून गणपती बसवतात आणि मग त्याच्यानंतर एक दिवस महाप्रसाद असतो. तर सगळीकडं तसा आज आमच्या इथं आहे. तर मग म्हणलं चला मस्त असा भाजी भाकरीचा नैवेद्य वगैरे सगळं आपलं चंदन कस्तुरी सगळ्यांना जेवण वगैरे सगळं देऊन आता आम्ही निघालोत. म्हणलं महाप्रसादी म्हणल्याच्या नंतर जायला तर पाहिजेच. तर आता त्यानंतर गौरींचं आगमन झाल्याच्या नंतर दिवसभर बरंचसं, जसं मी लाईव्हमध्ये बऱ्याचदा सांगितलंय की स्टुडिओचं काम चालू होतं, काम चालू होतं, तर त्याचंच आज फायनली काम पूर्ण झालं आणि तेच साड्या लावा लावी वगैरे म्हणजे चाललं होतं सगळं पसारा आवरा आवरी. तर त्याच्यातच दिवस कसा गेला कळालंच नाही. 6:45 वाजले आणि 7:45 पर्यंत आता एक तासामध्ये पटपट पटपट सगळं आवरलं. आरती वगैरे छानपैकी झाली आहे गणपती बाप्पांची, देवीची. आणि मग आता निघालो तिकडं. तर चला आता तिकडं आता सगळ्या मनीषाताई, सुनीताताई सगळ्या भेटणार आहेत. तर चला आता जेवण वगैरे करून आलो तिकडून आणि तिथं आता जरा अंधार होता आणि लाईट ये जा ये जा करीत होती आणि तिथं गेल्याच्या नंतर मग घेतला नाही व्हिडिओ.
म्हणतात मला सगळ्या मैत्रिणी म्हणतात हिच्या अंगावर कायम हिव पडलेलं आहे, कायम स्वेटर घालून असते.
पण
खरंच मला नाही थंडी वाजते बाबा, मला मला स्वेटर वाटतंय.
हा, नाही नाही, थंडी पण सुरूच झालेली आहे. आणि मग आणि सकाळी ना, हा सकाळी दोघी जणी नव्हत्या आल्या बसवायला, कारण त्यांनी आम्हाला रात्रीच सांगितलं होतं की उद्या जमणार नाही, नाही तर तुमच्या कमेंट येतात की मनीषाताई सुनीताताई दिसल्या नाही गौरींला बसवायला.
आता उन्हाळ्यात थंडी घालून फिरती बाई.
तर ह्या बाजरी काटायला गेलेल्या आणि तुमचं शेंगा तोडायला दोघी जणी. आणि मग कसं सकाळ सकाळ रानातले काम जरा लवकर होते, दुपारच्या पुढे एकदा उन्हाचा कहार झाला का मग जीवावर येतो, लय लय हे होतं. मग त्याच्यामुळे
सगळी बाजरी काटून झाली मनीष ताई?
अख्खी पार अर्धा एकर होती.
किती होती? अर्धा एकर.
हा, अर्धा एकर बघा.
6 जण होतो आम्ही.
हा ना, किती बाजरी होईल बरं?
हा तर मग
7-8 गोण्या व्हायला पाहिजे.
लय बाजरी भारी इथं टाकलेली
बाजरी लय भारी.
हा ना,
आणि यांच्या गावावरच्या शेंगा. तर मग आता जेवण केलं आणि येताना सोबत आलो सगळ्याजणी, कारण सकाळी त्यांना यायला जमलं नाही म्हणल्या चला मग आता गौरींचं दर्शन पण होईल आणि जरा वेळ बसत्यान पण, कारण आज स्वयंपाक बिपाक काही नव्हता आणि त्याच्यामुळे त्या बी निवांत. पण आता स्वयंपाक जर नसला तरी मस्त दिवसभर रानातल्या कामाने लय दमतय माणूस, काही सोपं नाही ते पण काम त्यात करू जाणं बाबा, कारण ते लय मेहनतीचं आणि घामगळतीचं काम आहे एकदम. तर कसं नटवल्यात सांगा, कसं वाटतंय?
एकदम छान, लय भारी.
लय भारी वाटतंय, लय भारी.
ते पण दरवर्षीपेक्षा.
जशी नजर लागल
दरवर्षीपेक्षा बी छान वाटतात अशा सुद्धा भाऊ.
हं?
लय भारी वाटत.
एवढ्या दरवर्षी आपणच नटवतो म्हणून आपल्याला आज कसं तरी वाटतं आता.
आता उद्या यावं लागा ना तुम्हाला उद्या. हा
दरवर्षी आपल्याला नटवतो ना.
हा, मला तर करमाना बाई, मला अजिबात करमाना सकाळी म्हणजे कालपासून करमाना असं वाटत बाई, एवढं करतो आपण आणि या वर्षी काहीच नाही, म्हणजे असं मनात असं कसं तरी.
मग नाही, लय भारी वाटत. तशी त्या नजर लागत नाही का माहिती.
नजर मग दृष्ट बिष्ट काढावं लागती त्यांची.
तुम्हाला म्हणलं नाही का दृष्ट काढा त्यांची.
काढावंच लागती.
पुढच्या वर्षी सगळी कसर काढायची आता, अशा नाही बसवायच्या एवढ्या साध्या, कधीच नाही असं बसवलं पहिल्यांदा असं म्हणल्यावर.
आता वर्ष श्राद्ध झालं ना मग भारी करता येईल.
हा, पुढच्या वर्षी करू चांगलं आता अजून.
तर चला त्याच्यानंतर आता मनीषाताई सुनीताताई जरा जरा वेळ बसल्या. त्यांनाही तसंच झालं की महालक्ष्मी म्हणजे देवी आई समोरून उठावं नव्हतं वाटत, गडीभर बसल्या आणि मग त्याही गेल्या, दमलेल्या होत्या दिवसभर, म्हणल्या जातो आता आम्ही, येऊ म्हणल्या उद्या परत. तर मग त्याच्यानंतर आमचे काम मात्र सुरू झाले, कारण की भरपूर असा साड्यांचा स्टॉक वगैरे आलता, म्हणजे बरेचसे कामं होते. तर बघा पसारा दिसत असेल तुम्हाला, सगळे पार्सल वगैरे सगळ्या अंगणामध्ये सगळे साड्यांचे बॉक्सच बॉक्स आहेत. तर आता हे उद्या डायरेक्ट, आता हे काही उचलाय जोगतं नाहीये, हे डायरेक्ट उद्या आता भंगारवाला दारामध्ये येणार आहे. ध्रुवा झोपून घे. हे बा सगळा ढिगारच ढिगार आहे सगळं इथून तिथून सगळ्या बॉक्सचा. तर आता हे सगळा पसारा आहे, हे उद्या आता काही उचलणार म्हणजे उचलाय जोगता नाहीये लगेचच्या लगेच. याला आता डायरेक्ट भंगारवाला येऊनच घेऊन जाईन. आमचा ध्रुवही अजून झोपला नाही, मी जोपर्यंत झोपत नाही तोपर्यंत तो पण काही झोपतच नाही, त्याला मिस लागते. आणि आता उद्या परत उद्या आपल्या गौरी महालक्ष्मींचा महाप्रसादाचा दिवस आहे, तर त्याच्यासाठी पुरणपोळीचा स्वयंपाक उद्या स्पेशल राहणार तर सुवासिनींसाठी. तर चला ताईंनो आजचा व्हिडिओ इथंच थांबूयात. आता बराचसा टाईम झाला, 11:30 झालेत आणि भेटूयात परत पुन्हा उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताईंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद सगळ्यांना.
बाय.